Tamapishaccha. लेखक Darshan Desale. समोरच्या अंधारात डाव्या हातातल्या टॉर्चचा प्रकाश फेकत तिने तिचा टेप रेकॉर्डर चालू केला आणि थरथरत्या आवाजात बोलू लागली. हॅलो, हाय, नमस्ते. मी राष्मिका, एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर आहे. आज रात्री मी काही सुपरनॅचरल पॉवर्स इन्व्हेस्टिगेट करायला जाणार आहे एका जंगलात. रात्रीचे 8 वाजलेत. आसाम आणि नागालँडच्या बॉर्डरवरच्या एका हॉंटेड जंगलाच्या समोर मी उभी आहे आणि तिथून लाईव्ह रेकॉर्डिंग करते. सध्या माझ्या आजूबाजूला अंधार, धुकं आणि थंडी याशिवाय बाकी काहीही नाहीये. सध्याचं तापमान 5 डिग्री सेल्सिअस आहे, त्यामुळे थंडी तर इथे रक्त गोठवणारी आहे. जहां देखो वहां बस कोहरा ही कोहरा. आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे या जंगलातली काही झाडं दिसायला जरा विचित्र आहेत. म्हणजे आत्ता माझ्या समोरचं एक झाड मी टॉर्चच्या प्रकाशात बघतीये तर त्या खोडावर पांढऱ्या रंगाच्या साली आहेत. नाही नाही, किंवा पांढऱ्या रंगाचा पातळ पापुद्रा आहे जो अंधारात चमकतोय. आणि वरती या झाडाला पानं दिसतच नाहीयेत, फक्त तिरप्या तारप्या कशाही वाढलेल्या पांढऱ्या रंगाच्या फांद्या आहेत. अधूनमधून पडणाऱ्या चंद्राच्या प्रकाशामुळे ही झाडं चमकतायत. And trust me, it is not looking beautiful, it's scary. इतकं बोलून ती काही क्षण थांबली. तिच्या चारही बाजूला तिने एकदा नजर टाकली. तिच्याशिवाय तिथे कोणी चिटपाखरूही नव्हतं. आकाशात चंद्राचा प्रकाशही नव्हता. काळ्याकुट्ट ढगांनी चंद्राला केव्हाच गिळलं होतं. तिने हातातले ग्लोव्ज आणखीन वर ओढले. तिच्या लाल स्वेटरची झिप गळ्यापर्यंत वर ओढून घेतली. पाठीवरची बॅग नीट करत तिने पुन्हा बोलायला सुरुवात केली. आता माझ्या एका हातात टॉर्च आणि दुसऱ्या हातात रेकॉर्डर आहे. खांद्यावर एक बॅग आहे जिच्यात पाणी आणि इतर काही गॅजेट्स आहेत, like infrared thermometer and all. माझी गाडी मी एका कच्च्या रस्त्याला लावली आहे. या जंगलामध्ये गाडीने यायला एक कच्चा रस्ता आहे, मुख्य रस्त्यापासून अंदाजे 3 किलोमीटर आतपर्यंत. तिथून पुढे हे जंगल सुरू होतं. या जंगलाबद्दल इथं आसपास खूप दहशत आहे. प्राणी सुद्धा या जंगलाच्या वाटेनं कधी येत नाहीत. हा पूर्णपणे एक सुनसान इलाका आहे. आणि ॲक्च्युली या जंगलाबद्दल मला खूपच विचित्र माहिती मिळाली.
Tamapishaccha हा शब्द तुम्ही कधी ऐकलाय का? नाही, ऐकला नसणारच आहे. मी सांगते. Tamapishaccha म्हणजे एक प्रकारचं भूतच, गोस्ट. भूतांचे पण अनेक प्रकार असतात, पण त्यातला हा Tamapishaccha हा अतिशय विचित्र प्रकार आहे. यामुळेच हे जंगल झपाटलेलं आहे. इथे आत शिरणारा जिवंत बाहेर येत नाही, अशा कहाण्या मला इथल्या गावकऱ्यांनी सांगितल्या. आणि आपण नेहमी जशा भूतांच्या गोष्टी ऐकतो तसं हे Tamapishaccha नाही आहे. मी असं का म्हणाले हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर या हॉंटेड जंगलाच्या साधारण 200 मीटर आतमध्ये येऊन मी उभी राहिली आहे. मी इथे का आली आहे आणि काय इन्व्हेस्टिगेट करणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या तरी मला इथे कसलीही पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी किंवा सुपर नॅचरल घटना किंवा इतर कुठली तशी गोष्ट आढळलेली नाहीये. मी जिथे उभी आहे तिथे दाट धुकं आहे, त्यामुळे धड खरं तर काही दिसत नाहीये. पण एक मात्र खरं की या धुक्यात एक प्रकारचा ओलावा आहे. त्यांनी माझे कपडे, स्वेटर ओले झालेत. हे धुकं जड असल्यासारखं वाटतंय. इथल्या वातावरणात काहीतरी विचित्र मात्र नक्की आहे. मी असं म्हणाले कारण मगाचपासून मला ना कुणीतरी सतत बघतंय असं वाटतंय. अर्थात मला हे मान्य आहे की हे अनेकदा आपल्या मनाचे खेळ असतात, आपल्या मेंदूलाच तशी सवय असते. For survival purposes our brain creates such things to claim our mind. So कदाचित काही नाही आहे, पण
Sample complete. Ready to continue?